Janpratisad news, आवाज जनतेचा.
कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ येथे देशी गायींना राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा सत्कार करण्यात आला असून महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना तळागाळातील गरजूपर्यंत राज्यातील प्रबोधनकारांनी प्रबोधनातून पोचवाव्यात, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी केले आहे. महाराष्ट्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना आणून गोरगरीब, दीनदलित जनतेसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या स्वप्नांना बळ देण्याचे काम केले असून त्या महत्त्वाकांक्षी योजना राज्यातील प्रबोधनकारांनी प्रबोधनाद्वारे जनतेपर्यंत पोचवाव्यात, असे आवाहन शेवटी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केले आहे.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.janpratisad.com या वेबसाईटला देखील भेट द्या.